Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे टोमॅटो मटर गष्टी. ही आगळी वेगळी रेसिपी आहे. 4 मध्यम आकाराचे लाल टोमॅटो कापून घ्यायचे आहे. तर आता ह्या 4 मध्यम आकाराच्या लाल टोमॅटोसाठी 1 वाटी हिरवा ओला मटार घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचा. तर आता 1 चमचा तेल गरम करायला घालायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये चिमूटभर जिरं घालायचं. 2-3 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या, एक हिरवी मिरची, लहान आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा. कांदा चांगला तेलावर परतवून घ्यायचा. यातील कांदा मात्र मऊ होईपर्यंत परतवायचे. कांदा परतवून झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा धनेपूड, चिमूटभर हळद, चिमूटभर गरम मसाला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये कापून घेतलेले लाल टोमॅटो घालायचे, थोडी कोथिंबीर, यानंतर जाडसर वाटून घेतलेला हिरवा ओला मटार मिक्स करायचं छान असं. मिक्स करताना यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. मीठ घातल्यावर छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता यावर 10 मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला वाफेवर हा टोमॅटो आणि मटार शिजू द्यायचा आहे. 10 मिनिटामध्ये छान मऊ शिजून होतो. आता 10 मिनिटानंतर बघू शकता आपण छान सुंदर अशी ही मटर गष्टी बनलेली आहे. मॅशरच्या साहाय्याने थोडी मॅश करायची याप्रमाणे, अगदी थोडी. आणि पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचे मिक्स करून. आणि आता 1 मिनिटानंतर पुन्हा ही Ujjwala's Kitchen special recipe आहे. अगदी झटपट होते आणि खायलाही खूप चवदार लागते. तर आता यावर चिमूटभर गरम मसाला घालायचा, कोथिंबीर.